Satyamev Jayate water cup स्पर्धा 2017 स्वतःच्याच हिमतीवर स्वतःलाच दुष्काळमुक्त करण्याची गावागावांमध्ये लागलेली एक अनोखी चुरस. पाणलोट विकासाच्या विज्ञानावर आधारित 100 गुणांची प्रश्नपत्रिका आणि त्यावर आधारित केलं जाणारं मार्कींग. 100 पैकी सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या विजेत्या गावाचा शोध. स्पर्धेत shramdaanवर आहे विशेष भर. मशीनच्या सहाय्याने केलं जाणाऱ्या उपचारांसाठी सुद्धा आहेत विशेष गुण. कामांची गुणवत्ता आणि त्यांच्या नियोजनासाठी विशेष गुण. water बजेट, मूलस्थानी जल व मृद संधारण, वृक्षारोपण, विहीर पुनर्भरण, शोषखड्डा यासारख्या चमत्कारिक उपचारांसाठी सुद्धा गावांना मिळणार गुण. आणि 45 दिवसांच्या ह्या स्पर्धेत गावांचं विशेष सोबती असणार आहे Paani Foundationचं Android mobile app. GPS आणि ऑटोमॅटिक कम्प्युटिंग सिस्टीमने युक्त हे ॲप ना फक्त पाणलोटाचं काम करण्यास मदत करेल, तर गावांद्वारे निर्माण केलेल्या पाणी साठवण क्षमता शास्त्रीय पद्धतीने आपोआप मोजेल आणि विजेत्या गावांचा निर्णय घेतला जाणार अशा निपक्षपाती पंचांकडून की जे पाणलोट विकास या विषयातले महारथी आहेत. तर मग आता शोध आहे maharashtraतल्या त्या गावांचा ज्यांच्या मनात आहे पाण्याची आस आणि ज्यांचा आहे shramdaanवर विश्वास. एप्रिल मेचं रणरणत ऊन सुद्धा ज्यांच्या जिगरी पुढं फिकं पडेल आणि अशाच लढवय्या गावांच्या पुढाकारानं दुष्काळमुक्त maharashtra घडेल.